श्री स्वामी समर्थ. Adi आणि Mumma या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्हाला रविवारी जावं लागलं पोलीस स्टेशनला. का तर मी आता तुम्हाला सांगते. रविवारी इकडे जर्मनीमध्ये सिटीमध्ये पोलिसांनी ओपन डे ठेवला होता लहान मुलांसाठी आणि पॅरेंट्ससाठी. तर आतमध्ये काय काय you equipment use करतात, काय काय व्हेकल्स यूज करतात ते सगळं दाखवत होते.
ओपन डे आज.
आणि इथं खूप छान प्रकारे आणि खूप वेगळं काय काय बघायला भेटलं. आणि ही बाईक जी मुलं कार्टूनमध्ये वगैरे बघतात ती रिअलमध्ये होती. अलाव करत होते मुलांना बसायला. आद्विक थोडासा घाबरत होता स्टार्टिंगला, त्यामुळे तो बसला नाही. पण इथे आली आमची फेवरेट कार आणि इथे आम्ही फोटो छानपैकी काढून घेतलेला आहे. ही ही कार आद्विकला खूप आवडते. आणि नंतर थोडंसं जरा छान छान चालून वगैरे झालं, तो कॉन्फिडन्स झाला की इथे कोणी काही करणार नाही आहे पोलीस. मग आतमध्ये मुलांसाठी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होत्या. असे लहान मुलांना ड्रॉइंग करायला दिले होते, पोलीस कार, पोलीसचं चित्र. आद्विकने छानपैकी पोलीस कार कलर करत बसला. आणि त्यानंतर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत्या इथे, लहान मुलांना खेळायला पण होत्या गोष्टी. सगळ्या पोलिसांशी रिलेटेड कार्स, हेलिकॉप्टर्स, सगळं सगळं टॉईज सगळे खेळायला होते. आणि नंतर मग आम्ही गेलो बॅच बनवायला. तर इथे बॅचसाठी पण लहान मुलांना वेगवेगळे चित्र दिलेले, ते पेंट करून तुम्ही पोलिसांकडे द्यायचं. ते पोलीस ऑफिसर जी लेडी होती ती छानपैकी बॅच बनवून देत होती. आद्विकनेही दोन बॅच बनवून घेतले आणि सगळे ऑफिसर्स वगैरे एकदम कोऑपरेटिंगली मस्त छान सगळ्या मुलांना एंटरटेन करत होते. इथे या लेडीने आम्हाला, लेडी ऑफिसरने बॅच बनवून दिला छानपैकी. आणि शेजारीच तुम्ही पाहू शकता इथे बाकीच्या लेडीज ऑफिसर आहेत, त्या फेस पेंटिंग करतायत लहान मुलांच्या. आणि छानपैकी इथे सगळ्या किंडरसाठी म्हणजे लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज होत्या. इथे छान पोलीस कार वगैरे खेळायला होते. नंतर आतमध्ये पार्किंगमध्ये लहान मुलांसाठी असं खेळायला गेम ठेवलेल्या. आणि त्याचबरोबर नंतर बाहेर मोठे मोठे जे व्हेकल्स आहेत, हेलिकॉप्टर म्हणा किंवा बस म्हणा, त्या सगळ्या होत्या. आणि हेलिकॉप्टरसाठी खूप मोठी लाईन होती. कशी बशी आम्हाला जागा भेटली, आमचा नंबर लागला. आद्विकने छानपैकी एन्जॉय केलं हेलिकॉप्टरचं ड्रायव्हिंग सीट आणि छानपैकी फोटोशूट वगैरे झालं. आणि तिथून तो हलतच नव्हता लवकर, पण लाईन एवढी मोठी होती, म्हटलं पटकन उरकतं घे आणि आपण परत येऊया. आणि मग पुढे गेलो आणि हे जुनं होतं मॉडेल ठेवलं, छान त्याने एन्जॉय केलं. इथे छोटंसं लहान मुलांसाठी जेल वगैरे पण बनवलं होतं, मुलं छान खेळत होते. गर्दी जास्त होती त्यामुळे आद्विकचा नंबर काही लागला नाही. मग आम्ही तिथे थोडंसं त्याचा टाईम स्पेंड करून झाला आणि मग पुढे गेलो आम्ही बसमध्ये. तर बसचं एक्साइटमेंट होतं की काय आहे आतमध्ये, तर चला तुम्हाला दाखवते.
नाही.
इथे ऑफिसर्ससाठी खुर्च्या आहेत आणि आपल्याकडे कशी व्हॅन असते त्यासारखं नाही आहे, हे थोडंसं वेगळं आहे.
हा बघ तू बसून आतमध्ये.
आतमध्ये इथे दोन सीटाचं पण असं म्हणजे केबिन आहे, प्रायव्हेट केबिन, की जिथे चोरांना बसून ते लॉक करू शकतात आणि छानपैकी लॉक पण आहे डोअरला. आणि वेगवेगळे इथे सेक्शन सेल्स आहेत आतमध्ये, आपण म्हणू शकतो दो टू सीटर, फाईव्ह सीटर असे.
इथे बघू शकता चार सीटांचे असे चार पाच सेक्शन वेगवेगळे होते, जे कंप्लीट लॉक करता येत होते. विंडोला पण छोटीशी विंडो आहे, बाहेर बघायला जास्त काहीच करू शकत नाही इथून. आणि हे बघा तुम्ही पाहू शकता आतमध्ये एकदम पॅक आहे सगळं, सीट बेल्ट वगैरे आहेत, बाहेरून लॉक पण आहेत दरवाजाला. आणि त्याच्यानंतर मग इथे लहान मुलांसाठी त्यांनी पोलीस कार्स ठेवलेल्या, छोट्या बॉबी कार. तर मग इथे आद्विकने खूप वेळ घेतला, खूप वेळ खेळत बसला, मुलं खेळत होती छानपैकी, त्याचं खेळणं चालू होतं. आणि बाहेर असे मोठे मोठे वेगवेगळ्या व्हेकल्स पण त्यांनी लावलेले, ते पण ते शो करत होते मुलांना, पॅरेंट्सला. आणि अशा प्रकारे छान तिथे आमचा दिवस गेला आणि छानपैकी पोलीस स्टेशन बघून झालं. नंतर मग इथे सिटी सेंटरमध्येच आम्ही थांबलो. इथे असं उन्हाळ्यात ना मुलांना खेळायला पाण्याचे सोर्सेस असतात वेगवेगळे, तर हे प्रत्येक ठिकाणी युनिक असतं, वेगळं असतं. तर आद्विकला इथे आत्ता सर्दी आत्ताच होऊन गेलती, तर म्हटलं नाही करायचं आहे, पण आद्विकने काय ऐकलं नाही, पण इथे थोडा वेळ पाण्यात खेळत होता. तर हे पण पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे आणि प्रत्येक ठिकाणचं वेगळं असतं. आता विंटर स्टार्ट होईल तर आता हे काही दिवसात बंद होऊन जाईल. आजच तसं म्हणजे काल थोडंसं ऊन होतं त्यामुळे हे चालू होतं, पण आज कंप्लीट पाऊस आहे, तर म्हणजे आज तिथे जाऊच शकत नाही. आणि आद्विकने कार घेतलेली खेळायला आणि तिथल्या मुलांसोबत तो छानपैकी खेळत होता. आणि अशा प्रकारे आमचा छान दिवस आज स्पेंड झाला आणि त्यामुळे आमचं पोलीस स्टेशनही बघून झालं, ओपन डे होता तर, आणि सिटी सेंटरही फिरून झालं. छान, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. बाय.